Shree Swami Samarth. स्वामींसाठी फक्त दोन मिनटं दी, जास्त नाही, फक्त दोन मिनटं दी. तुझ्या जीवनामध्ये खूपच मोठा बदल घडेल. जर का तू हा संदेश फक्त दोन मिनटं ऐकशील, तुझ्या जीवनातल्या सर्व काही अडचणी दूर होईल, तुझ्या मनाला समाधान वाटेल आणि तू कायम प्रसन्न राहशील, आनंदात राहशील. तुझं मन इकडं तिकडं भटकत आहे, त्याला स्थिर ठेव. दोन मिनटं मन लावून हा संदेश ऐक. तुझ्या आजूबाजूला काय घडत आहे ते सर्व विसरून जा आणि मन एकाग्र करून हा स्वामींचा संदेश फक्त दोन मिनटं ऐक. तुझं मन एकदम प्रसन्न राहील. तुझ्या वाटेला आलेले दुःख नाहीसे होतील. फक्त हा संदेश दोन मिनटं ऐक. तुझं मन एकदम स्थिर ठेव. तुझ्या प्रयत्नांना यश मिळत नाही तर हा संदेश ऐकून जे या संदेशामध्ये सांगितलेले आहे ते कर, तुला नक्की यश भेटेल. पण तुला त्यामागं खूप मोठी मेहनत करावी लागेल, कारण मेहनत केल्याशिवाय फळ भेटत नाही. आणि नेहमी चांगले कर्म करत राहा. फळांची चिंता तू करू नकोस. जे फळ तुला भेटणार आहे ते चांगलंच भेटणार आहे. म्हणून नेहमी चांगले कर्म कर, लोकांसोबत चांगलं वाग. मला एक सांग, जर का नवस करून जर का स्वप्न पूर्ण झाली असती तर लोकांनी मेहनत का केली असती? म्हणून मेहनत कर. मेहनत केल्याने थोडं का होईना कष्टाने कमवू, आनंदात राहशील, सुखात राहशील. पण कोणाची फसवणूक करून पैसा कधीही कमवू नको, कारण तो पैसा आपल्या बरबादीचा संकेत आहे. म्हणून मेहनत कर, मोठा हो, थोडी का होईना पण प्रामाणिकपणाने पैसा कमवू. माणसं जोड जे तुझ्या चांगल्या वेळेत कामात येतील, कारण आनंदात सगळे सोबत राहतात, पण वाईट वेळेत आपले आई वडील सोडल्याशिवाय आणि स्वामी सोडल्याशिवाय आपल्यासोबत कोणीच राहत नाही. म्हणून स्वतःवर विश्वास ठेव. एखादा पक्षी जेव्हा फांटीवर बसतो तेव्हा त्याला फांटी तुटायचं कधीही भीती वाटत नाही, कारण त्याला त्या फांटीपेक्षा जास्त त्याच्या पंखांवर आणि स्वतःवर विश्वास असतो. म्हणून नेहमी स्वतःवर विश्वास ठेव, कारण तुला पुढं नेणारे खूप कमी राहतील आणि मागं नेणारे खूप जास्त राहतील. म्हणून जे करशील ते स्वतःच्या जीवावर कर. Shree Swami Samarth. गुरुदेव दत्त.